हा काय विषय आहे? हा माणूस इथं खाली कसा काय? तर आज सकाळी आम्ही सर्वजण कोल्हापूरला निघालो ज्योतिबाच्या दर्शनासाठी. कोल्हापूरला येताना वाटेत आम्हाला दगडूशेठ गणपती दिसला. आज बरेच गणपतीचे विसर्जन होते. त्यानंतर सुंदर असा निसर्ग पाहून आम्ही दख्खनचा राजा ज्योतिबाला अखेर भेट दिली. त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही ज्योतिबाचे दर्शन करून सर्वजण खाली आलो. त्यानंतर आम्ही येताना ज्योतिषी पोपट इथे भेट दिली, तर तो काय नव्हता. त्यानंतर यमाई देवीला आम्ही भेट देऊन पन्हाळा गडावर गेलो. तिथे थोडेसे फिरलो आणि तिथून परत आम्ही घराच्या दिशेने निघालो. येताना वाटत आम्हाला शिवाकाशीत स्मारक दिसले. त्यानंतर हाच तो विषय जिथे ॲक्सिडेंट झाला होता. वरून पुलावरून गाडी डायरेक्ट ओढ्यामध्ये कोसळली होती. हा विषय बघून आम्ही चाललो पुढे. येताना आम्हाला कराडचा महागणपती दिसला. भव्य अशी मूर्ती आणि आज दुसऱ्या दिवशी विसर्जन. त्यानंतर आम्ही MK dhaba येथे अख्खा मसूर खाण्यासाठी भेट दिली. रोटी बघू शकता किती मोठी आहे. त्यानंतर जेवण करून आम्ही आलो घरी.